नमस्कार मित्रांनो, रंधे भैय्या शेळीपालन फार्ममध्ये स्वागत आहे. गाडी एक 2-3 तास लेट झाल्यामुळं ग्राहक तर XYZ ठिकाणी चालले गेलं. काही एका अर्ध्याने नेल्या बकऱ्या, ते व्यवहार तुम्हाला दिसनच उद्या परवा. पण बाकी गाडी आत्ता उतरलेली आहे. सगळ्या बकऱ्या तशाच आहेत, बघू शकता तुम्ही. एकदम क्वालिटीमध्ये आता शेळ्या चरलेल्या आहेत एकदम व्यवस्थित. बाकी शेळ्या बघू शकता तुम्ही माप. मग सोपम भाऊ, काय झाला गाडीचा खेळ आज?
बोला. गाडी आज 2-2.5 घंटे लेट झाली पावसामुळे.
हां.
गिराईक जास्त ते टाईम थांबू नाही शकले, त्याच्यामुळे ते XYZ ठिकाणी चालले गेले. पण काही अडचण नाही, आपला माल एक नंबर क्वालिटीचा आहे, त्याच्यामुळे आपले दुसरे ग्राहक बी भरपूर येणार आहे, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही.
बरं ती बरोबर आहे. एक एक बकरी दाखवा बरं, घ्या बरं. आता ही वंडी घ्या, धरा ही पहिलं रुपाटच घ्या. एक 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 बकरी दाखवा, कसं आहे गिरायकला बी कळलं पाहिजे कोणत्या क्वालिटीचा माल बाकी आहे. बघा, पहिलं रोज पाट आहे तोलावरली, त्याच्यानंतर ही धराला आली पा, कंबर मापाशी तोलावरली.
पहिलं
त्याच्यानंतर ही बकरी पा तोलावरली. हा हा हा.
सगळ्यात तोलावर अंड्यावर आलेल्या शेळ्या झाल्या.
<clears throat> त्याच्यानंतर बघू शकता तुम्ही, ही एक पाट दिली मित्रांनो, ऑनलाईनच दिली, बघू शकता. तिच्या गळ्यामध्ये कंडा बांधलेला आहे आपण. त्याच्यानंतर हे बघा काय माप आहे शेळीला.
पहिलं ऋषी
या मोरील धरा धरा हिला, इकडे घ्या इकडे. हां, बघू शकता माप, कंबर माप शेळी मित्रांनो. आणि शेळ्या बी मापाच्या, फुल मापाच्या शेळ्या आहे. शेळ्या अजून विकलेल्या नाही आहेत, सगळी गाडी जशीच्या तशी आहे, त्याच्यामुळं लवकरात लवकर संपर्क करा. बघू शकता ह्या शेळ्या, हा बघू शकता जोडा. हा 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 हा.
अशा 50 गाडीमध्ये एकशे बडकर एक. ही बघा,
बाकीचे आता हे बघा, ही पहिलं रुच पाटी, काय माप आहे. लोक म्हणते माप नाही, आता हे माप नाही तर काय?
दोन दात, दोन चार दात, चार दात.
नाही नाही, चार दात पाठी. पण काय शेळी का काय नाथखुळा. तुम्हाला दुधाच्या शेळ्या बी दाखवतो मित्रांनो. आता घराकडे आता थोडंसं चारून घेतल्या, म्हटलं एक व्हिडिओ काढूयात, कारण कसं आहे आल्या आल्या पाऊस आला तर एक दोन गिराईक होते, त्यांनी शेळ्या घेतल्या. बाकीचे आता <clears throat> काही गेले, काही तोलावरल्या शेळ्या तुम्हाला मी अजून दाखवतो. बाकी शेळ्या बघू शकता, घेरा बघू शकता शेळ्यांचा, पाण्यावर घ्यायच्या ना आधी
आणि
बघू शकता. टोटल शेळ्या तशाच आहे मित्रांनो, लवकरात लवकर संपर्क करा. शेळ्या काही लई जादा टाईम राहत नाही, 1-2 दिवसाचा विषय राहतो, सगळ्या शेळ्या चालल्या जात्या, कारण शेळ्या आपण त्या मापाच्या त्या क्वालिटीच्या आणलेल्या आहे. आणि हे बघू शकता, बरेच लोक म्हणतात शेळ्या चरत नाही, शेळ्या सेट होत नाही. बघू शकता पहिल्या दिवशीपासून चरायला लागत्या. आता ही बघा वंडी, काय क्वालिटी आहे, काय ते माप, काय ती वस्तू, बघू शकता हे.
बघू शकता त्यांच्यामधला ॲक्टिवनेस, ॲक्टिव्हपणा. अजून आता पाणी वगैरे पितीन. शेळ्या उतरले उतरले पाणी वगैरे तर पिल्याच, पण अजून तुम्हाला हे बघा फौज कशी चालली 75 शेळ्यांची. 75 शेळ्या आहे मित्रांनो. ज्याला कोणाला पाहिजे असेल लवकरात लवकर संपर्क करा. दुधाच्या पिल्ल्यावाल्या शेळ्यासुद्धा आहेत, ज्या की मी तुम्हाला आता दाखवणार आहेच. दोन दोन पिल्लं आहे त्यांच्या खाली. पिल्लाची शेळीची त्या हिशेबानं किंमत होईल, गाभण शेळीची त्या हिशेबानं किंमत होईल, वेत कितवं आहे काय आहे त्या हिशेबानं किंमत होईल. आता हे बघा, बघा वस्तू माप काम्या कलरमध्ये. वा वा वा. तुम्हाला पाणी वगैरे पाजून शेळ्या मी एक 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 दाखवतो. हे बघू शकता. बघा आता या शेळ्या, हा हा हा. हे बघा पहिल्याच वेतामध्ये माप. आता चरून भरून आल्या की शेळ्या लक्षात येतात. शेळ्या आता पावसात ओल्या झाल्यामुळं लक्षात येत नाही. चला तुम्हाला चारा पाणी झालं की शेळ्या मी एक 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 दाखवतो. हे बघू शकता मित्रांनो. अरे काय म्हणती बकरीला? बघू शकता शेळ्या चरून भरून आल्यावर कशा दिसताय आता, एकदम खतरनाक. बघा माप, माप बघा, शेळी बघा, वस्तू वस्तू वस्तू. हे बघा कलरफुल वस्तू. बघा शेळी केवढी आहे. चला आता चलो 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 चलो. बघा बोकडा बी आहे. बोकड कोणाला पाहिजे असेल तर प्युअर काठेवाडीमध्ये बोकड भेटून जाईल. काम्या कलरमध्ये शेळी. आता ही माप बघा, बघा हे माप बघा. पलीकडची शेळी शिंग बिंग हाईट बघा माप. वा वा वा. त्याच्यानंतर काबऱ्या कलरमध्ये गाभण आहे दुसऱ्या वेतामध्ये. तर शेळ्या आहे मित्रांनो, मापाच्या शेळ्या आहे वस्तू आहे. आता तुम्हाला दुधाच्या शेळ्या दाखवतो. बघू शकता मित्रांनो, शेंगदाणा ढेपे, ज्याला बंदिस्त करायच्या आणि खुराकावर शेळ्या ठेवायच्या त्याला दाखवतो आता शेळ्या खात्यात बघा कशा. बघू शकता तुम्ही. तर फक्त गव्हाण इकडं माझ्या पा फक्त शेळ्यांची. औ तिकडे खवराल ते ऑलरेडी, तिकडे टाका. हे बघू शकता कशा पद्धतीने शेंगदाणा पापडी खात्या शेळ्या. शेळ्या बी पाहून घ्या मित्रांनो कशा आहे क्वालिटी, माप, वस्तू जबरदस्त. 70-75 शेळ्यामधून निवडून घ्या, जेवढ्या पाहिजे तेवढ्या भेटतील. इकडे टाका, इकडे टाका.
हे बघा गाभण, गाभण शेळी बघा केवढी, घेरा बघा लालीला तिसऱ्या झोपे शेळी गाभण, 15 दिवसाची कच्ची शेळी बघा केवढी आहे, पोट बघा, माप बघा, वस्तू बघा. त्यानंतर ह्या बघा शेळ्या, हा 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 हा. लवकरात लवकर संपर्क करा. रंधे भैय्या शेळीपालन फार्म आणि सोपम भाऊची गाडी आलेली आहे. त्याच्यानंतर हे बघा छोटीशी पाट पण आहे, 1.5-1 महिन्याची पाट असेल. हे बघू शकता पहिलं रुपाठी. त्याच्यानंतर शेळ्या बघा, वा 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 वा, याला म्हणत्या क्वालिटी, माप, वस्तू. आता चमक बी दिसत असेल तुम्हाला चरून भरून. सोबम भाऊ इकड्या ह्या दुधाच्या शेळ्या घ्या बरं, 2-3 घेतील घ्या. हे बघा मित्रांनो, 2 पिल्लावाली शेळी बघा, दूध 1.5-2 लिटर दूध एका टायमाला आरामात निघतं. माप बी बघा, वस्तू बी बघा, 6 दात शेळी. बस बस बस, द्या सोडून, खाऊ द्या तिला. अजून अजून कोणची दुधाची? हा ही एक दुधाची मित्रांनो बघा, मोठ्या मापाची बादी शेळी बघा, दूध आणि काय ताटून ठेवलं नाही, पिल्लं पाजून दूध आहे. त्याच्यानंतर हे बघा ही एक दुधाची पाठ, नाही ती गाभण आहे वाटतं, ही गाभण आहे, तोलावर एक दोन दिवसात जणून जाईल.
पहिल्याच झोपेची पाठ आहे. गाभण आहे गाव.
त्याच्यानंतर हां ही बघा, ही बकरी जणेली, पिल्लावाली, 2 पिल्लं हिच्या खाली बघा, घेरा, ह्याला म्हणतात चपाती. हा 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 बघा पिल्लावाल्या शेळ्याला असं दूध आहे, माप बी आहे. जर कोणाला पिल्लावाल्या दुधाच्या पाहिजे असेल, पिल्लावाल्या गाभणमध्ये ह्या मापाच्या शेळ्या तुम्हाला भेटतील. माप बी बघून घ्या, क्वालिटी बी बघून घ्या, वस्तू बघून घ्या.
गाभण आहे.
आता ही गाभण शेळी बघा, आहे ट्रे बघा, मोरी, थांबा थांबा, ना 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 नाही बघा वस्तू गाभणमध्ये. हा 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 घ्या तिला. बघा गाभण,
माप.
हे बघा पहिलं रूप 8. सगळ्या शेळ्या तशाच मित्रांनो, ज्या तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवल्या त्याच शेळ्या तुम्हाला इथं दिसन. बघा माप आणि क्वालिटी. हे बघा कमी केसामध्ये काठेवाडी, संपर्क करा. बघा शेळी केवढी आहे, आहे की नाही वस्तू. आता काही काही नवट्या माणसाची नजर चालत नाही, पण जेव्हा ज्याला खरा अनुभव आहे त्याला कळन या काय वस्तू आणि काय क्वालिटीच्या शेळ्या आहेत त्या. <coughs> सोबम होईल घ्या या लालीला. बघा बघा माप, हा हा हा, काय घेरा आहे, काय ती शेळी आहे बघा, जणून जाईन ती आता थोड्या दिवसात. शेळी बघा, माप बघा, कलरमध्ये पाहिजे असेल तर. बोकड तर काही विशेष नाही.
तर असा विषय आहे, लवकरात लवकर संपर्क करा. शेळीपालन फार्मला सबस्क्राईब करून घ्या. रंधे भैय्या शेळीपालन फार्मची गाडी आलेली आहे. धन्यवाद.